कुठलीही पंचवार्षिक निवडणूक आली, गेल्या 10 वर्षांची असेल, 20 वर्षांची असेल, सातत्याने या मतदारसंघामध्ये गाजल्या जातो तो पाण्याचा प्रश्न. आपण नवीन चेहरा म्हणून या दोन्ही मतदारसंघामध्ये फिरतायत, उमेदवारीसाठी इच्छुक आहात. ज्यावेळेस आपण जनसामान्यांमध्ये जाता त्यावेळेस या पाणी प्रश्नाबद्दल लोक आपल्याला काय सांगतात आणि त्याबद्दल आपलं विजन काय?
खरं तर पाणी प्रश्न हा ज्वलंत असा प्रश्न आहे. पूर्वी आदरणीय बाबा सांगायचे की भविष्यामध्ये पाण्यासाठी रक्ताचं पाट वाहतील. माझं तर स्वतःचं मत असं आहे, पाण्याच्या प्रश्नावरती राजकारणच करायला नको.
बरोबर.
सर्वांनी राजकारणापलीकडे जाऊन, राजकारण हे मतदानापासून, मतदान संपल्यानंतर ते संपलं पाहिजे, सुरूपासून संपलं पाहिजे मतदान होईपर्यंत. त्याच्यानंतर राजकारणामध्ये राजकीय व्यक्तींनी एकत्र येऊन विकासासाठी राजकारणापलीकडे त्या ठिकाणी ते प्रश्न हातात घ्यायला पाहिजेत. आपला जो चांदवड देवळा मतदारसंघ आहे हा संपूर्ण शेतकरी वर्ग या ठिकाणी आहे, कुठलीही इंडस्ट्री नाही, औद्योगिक वसाहत नाही. मग शेतकरी मूळ शेतकऱ्याला काय पाहिजे असतं? पाणी, वीज आणि त्यांच्या घरापर्यंत जायला रस्ता, त्याला काही नको असतं.
वीज.
आणि पाणी प्रश्न याच्यावरती सर्वांनी एकत्र येऊन केलाच. मी कोणावर टीका नाही करणार, मी आता तो स्वभाव पण नाही कोणावर टीका करायचा आहे. पण एक निश्चित सांगतो, मला जर चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जनतेने जर मला संधी दिली तर 288 मतदारसंघांमध्ये जर काम झालं नाही असं मी देवा चांदवड देवळा मतदारसंघामध्ये काम करून दाखवेल. पाण्याचे प्रश्न असो, विजेचे असो, सिंचनाचे प्रश्न असो, सर्व मी मार्गी लावेल, सगळ्यांना बरोबर घेऊन मार्गी लावेल. कारण प्रत्येक राजकीय व्यक्तीमागे त्याचं काहीतरी गुण असतात, त्याचे अनुभव असतात, त्यांना बरोबर घेऊन केलं राजकारण न करता तर निश्चितपणानं कुठलाही प्रश्न असो तो तात्काळ मार्गी लागत असतो.
आपण बघितलं असेल की पाणी प्रश्नाच्या बाबतीत नानांनी अतिशय स्पष्ट सांगितलं, पाणी हा काही राजकारणाचा विषय नाही. राजकारणाच्या पलीकडे जाऊन जर आपण या विषयाकडे गांभीर्यानं पाहिलं तर हा प्रश्न कायमचा सुटू शकतो. नानांनी त्यांच्या विजनच्या माध्यमातून सांगितलं की जर भविष्यात मला या मतदारसंघामध्ये मायबाप जनतेने संधी दिली तर सत्ताधारी असेल, विरोधक असेल, त्या सर्वांना एकत्र घेऊन हा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी संपवण्यासाठी नाना निश्चित प्रकारे प्रयत्न करतील असं त्यांनी त्यांच्या विजनच्या माध्यमातून सांगितलेलं आहे.